Pune तिथे काय उणे असं म्हणतात ते काही उगीच नाही. एक असा सीसीटीव्ही आता तुम्हाला दाखवणार आहोत जो पाहून तुम्ही चाट पडाल. बँकेत शेकडोंची गर्दी, वर्दळ, तरी देखील 28 लाखांची चोरी झाली. सगळ्यांच्या डोळ्यात देखत, ना कुणी अडवलं, ना कुणी ओरडलं, ना हालचाल केली. ही चोरी अगदी आरामात झाली आणि सीसीटीव्ही तरी कैद झाली. पहा म्हणजे लक्षात येईल की पुण्यात सध्या काय काय सुरू आहे.
पुणे शहरातील याच सेव्हन लव्हर्स चौकात सध्या हाहाकार माजलाय. इथल्या स्टेट बँकेच्या टिंबर मार्केट शाखेमध्ये चोरी झाली, तीही भर दिवसा. ही दृश्य पहा. ही चोरी साधी सुधी नाही तर तब्बल 28 लाखांची आहे. दिनांक 22 फेब्रुवारी 2019, वेळ सकाळी 11 वाजून 15 मिनिटं. दृश्य निरखून पहा. बँकेच्या आत कामकाज सुरू आहे. स्टेट बँकेच्या शाखेत 7 ते 8 व्यक्ती एकामागोमाग शिरल्या. त्यांनी कॅशियरसह इतर काउंटरवरील व्यक्तींना बोलण्यात गुंतवून ठेवलं. पांढऱ्या रंगाचा शर्ट घातलेला हा चोरटा मग बँक कर्मचाऱ्याची नजर चुकवून हळूहळू काउंटरच्या मागे चाल करून जातो. तिथे एक लोखंडी पेटी ठेवलेली असते, ती उचलतो आणि सगळ्यांच्या डोळ्यादेखत बँकेतून बाहेर निघून जातो. अगदी आरामात, त्याला कुणीही अडवत सुद्धा नाही. एकदा पुन्हा पहा चोरीचा हा धक्कादायक प्रकार. पाहून धक्का बसला ना? आता बाहेरील सीसीटीव्ही पहा, आणखीन एक धक्का बसेल. पांढऱ्या रंगाचा शर्ट घातलेला इसम 28 लाखांची रोकड असलेली ही पेटी चोरतो आणि बँकेच्या बाहेर सटसट निघून जातो. त्याच्या मागे त्याची चांडाळ चौकडीही काढता पाय घेते. पहा, एका मागोमाग एक जाणारे हे सगळे सराईत चोर आहेत. पहा, सिग्नलवरून पळून जातानाही हे कैद झाले आहेत. अगदी आरामात. हा पहिला चोर, त्याच्या हातात नोटांची पेटी आहे आणि हा दुसरा त्याचा साथीदार. पहा कशा उड्या मारून ते चोरी करून पळतायत. आरोपींनी पेटीतले पैसे काढून घेतले आणि रिकामी पेटी बँक कर्मचाऱ्याची नजर चुकवून कॅशियरच्या मागे ठेवलेली पैशांची पेटीच गहाळ केल्यानं स्थानिक पोलीस स्टेशन आणि गुन्हे शाखेची पथकं आता कामाला लागली आहेत. या सीसीटीव्हीच्या आधारे पोलीस गुन्हेगारांचा माग काढतायत. घडल्या घटनेनंतर पुण्यात सध्या गुन्हेगारी किती शिगेला पोहोचली आहे हेच पुन्हा जगजाहीर झालंय. Sagar Awhad, TV9 Marathi, Pune.